राष्ट्रीय चर्मकार महासंघ अमरावती जिल्हा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व प्रशस्तीपत्रक वितरण सोहळा अमरावती. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अमरावती जिल्ह्यातील तमाम चर्मकार बांधव व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित. तसेच चर्मकार समाजातील ज्येष्ठ नेते, समाजबांधव, विद्यार्थी यांनी गुणगौरव सोहळ्याला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच निलेश जामटे अमरावती यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. राष्ट्रीय चर्मकार महासंघ.
संपूर्ण घाट, तालुका वरुड येथील रहिवासी आहे.
श्री मालखेडे सरांकडे द्यावं अशी विनंती करतो आणि याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
चर्मकार महासंघाच्या अमरावती जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपल्या इथे आयोजित करण्यात आला आहे. सर्व 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप साहेब यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. तसेच संत रविदास महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी नतमस्तक होतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्रभाऊ राजूसकर, उद्घाटक सुधाकरजी पानझाडे साहेब आणि उपस्थित मंच. आपण कोरोना काळात किमान 3 वर्ष गॅप पडली आणि यावर्षी आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचे आयोजन केलेले आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशानुसार या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. खरोखर ज्यांना